Hello friend, aeg thirty four studyमध्ये तुमचं स्वागत आहे. मी गहू निवडत असताना छोटे छोटे मस्त बर्ड्स आले होते. हे कबूतरचे प्राणी म्हणजे आमच्या इकडे याला फणके काहीतरी म्हणतात I think. तर ते मस्त मी गवळू गहूमधले त्याला थोडीशी गहू त्यांना द्यायची, मस्त ते आनंदाने मस्त मजा करत करत मस्त खायचे. आणि ते साईडला सुद्धा बटरफ्लाय इथं आले होते, मस्त एन्जॉय करत खेळत होते. मी त्याचे क्लिप्स काढले आणि तुम्हाला मी ते शो करून दाखवत होती. तसंच बघा, अभ्यासाची सुरुवात करत असताना थोडा मी म्हटलं चला केस विचारायचं, तर केस विचारत होते. कधी सुरुवात करायची, स्वतःला मन प्रसन्न ठेवायचे असेल तर स्वतःही जास्त मेकअप न करता स्वतः पहिले आता व्यवस्थित राहायचं, थोडं टॉप टिप का बरं नाही. मी कोणती सुरुवात करत असताना पहिले आधी थोडं स्वतः व्यवस्थित तयारी करते आणि मग अभ्यासाला सुरुवात करते. मला खरंच आवडते साधी सिंपल राहणं. जास्त असा जास्त ओव्हर मेकअपसुद्धा आवडत नाही. कुठे कुठे जाते तर मला आवडत नाही. मी साधी सिंपलच कुठे जाते तर मी साधी सिंपल तयारी करून जाते. तर चला ते सोडा, आता मी दिनला अभ्यासाला सुरुवात केले होते. आपल्याला जर सुरुवात अभ्यास करायची असेल ना, जर अभ्यासमध्ये गॅप झाला असेल, आता बघा चार पाच दिवस झाले होते मी व्हिडिओ घातले नाही, कारण की घरची व्यवस्थित माझी मुलाची तब्येत ठीक नसल्यामुळे मी व्हिडिओ घातले नाही. आणि पण एक दोन तास अभ्यासला मी वेळ दिलेच होते. अभ्यासला विज्ञान बी घेतले होते. विज्ञानचे दोन तीन चॅप्टर जे आधी मी रीड केले होते त्यालाच मी हातात घेतले होते, त्यालाच रीड करायचे प्रयत्न केले होते. म्हणजे लक्षात आहेत का नाही बा ते बघितले. आणि तर आज मला हे होता, आज माझा विचार होता की मी दुसरा इंग्लिश काही कोणता सब्जेक्ट न घेता मी मॅथ घेणार, कारण की आपल्याला जर अभ्यासमध्ये मन लागत नाही तर जो आपल्याला परफेक्ट, जो आपल्याला आवडते सब्जेक्ट तो आधी आपण हातात घ्यायचा. तर मला मला असं आज इच्छाच, मी आज मी स्वतःमध्ये मनामध्ये असा निश्चय करून ठेवले होते की मी आज मी मॅथ घेणार. आणि माझा अभ्यासा काही काही स्टडी असा परफेक्ट ठिकाण नाही आहे. मला जिथं पटला मी तिथं बसते आणि असा एक छोटासा छोटी उशीच घेते आणि त्याच्यावर मस्त बुक ठेवते आणि आपला अभ्यास कर करते. असं नाही का एक सेपरेटच रूम पाहिजे असं नाही आहे. पुष्कळ लोकं आता जेही काही I P S अधिकारी जो कोणी व्यक्ती असे कोणी कोणी व्यक्ती बनून गेले आहेत. मी खूप लोकांचे मोटिवेशन व्हिडिओ बघितले. असं काही नाही त्यांचं काही सेपरेट एक स्टडी टेबलच हवा, एक बेंच असं बसावा बसायला का एक रूम असा सेपरेट असं काही नाही आहे. आपला जिथं मन लागला तिथं मस्त व्यवस्थित बस बसायला पाहिजे आणि व्यवस्थित नितांत जिथं शांत जागा, तिथं कोणाच्या गोंधळ नको, न कोणाची आवाज नको, अशा आपण तर शांत पद्धतीने जर आपण अभ्यास केला ना तर खरंच आपला अभ्यास होते. तर आज मी मॅथची पुस्तक घेतली आणि मॅथची पुस्तकं घेऊन मी सरासरी वहीवारी त्याचे मॅथचे टॉपिक मी सर्च म्हणजे तिथले सचिन ढवळे सरांची पुस्तक आहे तिथूनच मी सॉल्व केले. तर एक दीड तास मी सॉल्व केले आणि मग नंतर थोडा वेळ अभ्यास झाल्यानंतर मी तिथून उठल्यावर थोडा मग मी बाहेर गेले. कारण की जर आपल्याला कधी अभ्यासमध्ये मन लागत नाही ना, तर खरंच जो आपल्याला परफेक्ट आपल्याला जो आवडते ना तो सब्जेक्ट घ्या आधी, तेव्हाच आपला अभ्यासमध्ये मन लागतो. आणि कंटिन्यू आपण जर आज जर मी सकाळचं जर दोन घंटे माझा अभ्यास झाला तर मग रात्रीच्या एक तास का बरं नाही, तर मग मी जो आवडत नाही तो सब्जेक्ट मग हातात घ्यायचं, जेणेकरून आपले रुटीन जर आपण असे कंटिन्यू जर केलं ना तर खरंच आपला अभ्यास होत राहतो. मी अशाच पद्धतीने आपला अभ्यासची रुटीन करते. आणि आता बघा हाऊसवाईफ आहे, हाऊसवाईफला सगळे जिम्मेदारी राहतो, सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करावं लागते, तर सगळंच आपल्याला सगळ्या गोष्टी बघावं लागते. तर म्हणून जसं वेळ भेटते तसं करा, पण आपल्या अभ्यासमध्ये अखंडित पडू द्यायचं नाही, तर सातत्य ठेवणं खूप इम्पॉर्टंट असते. कंटिन्यू आपण अभ्यास करत तर खरंच आपल्या अभ्यासमध्ये एक ना एक दिवस आपण खरंच सक्सेस होऊन असं आपल्या मनाले खरंच लागायचं. आणि अभ्यास करायच्या आधी थोडंसं मोटिवेशन व्हिडिओ बघायचा, जर मन लागत नसेल तर मी खरंच कधी माझं मन विचलित झाला तर मी मोटिवेशन व्हिडिओ बघते, कोणाचे एक्स म्हणजे कोणी जर सांगितलेले जे खूप काही बनून गेलेले आहेत, कोणी खूप अधिकारी झाले त्यांचे मोटिवेशन व्हिडिओ बघते आणि मग अभ्यासला मी सुरुवात करते कधी माझं मन लागला नाही तर. तुम्हीसुद्धा जे कोणी हाऊसवाईफ आहे, ज्यांचे कोणी मन लागत नाही तर खरंच मोटिवेशन व्हिडिओ बघा. स्वतःच्या मनाला एक असा काहीतरी तुम्ही ध्येय ठेवला ते ते बाळगा आणि स्वतःच्या मनाला ठेवा काही खरंच मला काहीतरी करायचं आहे, तर त्यासाठी मला दोन तास तीन तास कंटिन्यू मग आपले तास हळूहळू आपण तास वाढवलं तर खरंच आपल्या अभ्यासमध्ये सातत्य खरंच राहणार. अशा पद्धतीने आपण अभ्यास करू. आता माझा दोन तीन दिवस जसं मी अ व्हिडिओ घालत होती तसंच मी व्हिडिओ तुम्हाला मी सेंड करणार आहो आणि तुम्हाला माझ्या अभ्यासच्या स्टडी बिलॉंग बिलॉंग खरंच तुम्हाला मी शेअर करणार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडेल तर लाईक नक्की करा आणि गरजू व्यक्तींना नक्की शेअर करा. आणि तुमच्या एक लाईक मला एक मोटिवेशन मिळतो, मला एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रेरणा मिळते. खरंच तुमच्या कमेंट्स मला नक्की एक एक मला मला असं वाटते की एक माझी बहीण, एक माझं भाऊ, याने कोणी माझी फ्रेंड, एक खूप लाईक, तुमच्या लाईक आणि तुमच्या मॅसेज मला खरंच एक खूप आनंद वाटते आणि मला एक खूप प्रेरणादायक वाटते का तुमच्या एक लाईक म मुळे मला कोणती व्हिडिओ बनवण्यासाठी, कोणत्या गोष्टी करण्यासाठी खूप उत्सुक वाटते आणि मला खूप आनंद मिळतो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. आणि बघा मी साईडला एक छोटे छोटे मला जसे वाटले तसे छोटे छोटे जितकं काही उपयोगी वाटले ते ती मी आपले छोटूसे रोज लावते, काही ना काही लावते ना आपले आपले मन प्रसन्न ठेवते. तुम्हीसुद्धा असे करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. आणि तुम्हाला माझं व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. चला बाय.